शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, खरीप पिक विमा खात्यात जमा होण्यास सुरुवात. प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना किती रुपये मिळत आहे या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप पिक विमा 2023चा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेला आहे आणि बँक खात्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती रक्कम पडलेली आहे त्याचे 3 स्क्रीनशॉट मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. पीक नुकसान झाल्यानंतर थेट मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येते. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाते. आता या ठिकाणी स्क्रीनशॉट आपण पाहू शकता. 24 मे 2024 रोजी 57,496 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजना. पुढे स्क्रीनशॉट पहा. या ठिकाणी 26,312 रुपये प्रधानमंत्री फसल विमा योजना शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. हे जे पैसे आहेत हे क्षेत्रानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केलं जातं. आता या ठिकाणी आपण अजून एक मेसेज पाहू शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजना या ठिकाणी 26,797 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी ही रक्कम मिळाली किंवा नाही मिळाली याचं स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसवरती जायचं आहे. ॲप्लिकेशन स्टेटसवरती गेल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी नवीन एक फॉर्म उघडला जाईल आणि तो फॉर्म उघडल्यानंतर तुम्हाला रिसिप्ट नंबर, ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरला आहे त्याची जी पावती आहे त्या पावतीचा क्रमांक तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये टाकायचा आहे. चेक ॲप्लिकेशन स्टेटस या ठिकाणी रिसिप्ट नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे. आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर त्या ठिकाणी खरीप पिक विमा 2023 जे काय तुम्ही भरलेला असेल पावती ते तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल आणि तुमचा जे पीक विमा आहे तो सिलेक्टेड झाला किंवा अपात्र झाला याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवले जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक पीक विम्यासंदर्भातील मोठी अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.